नमस्कार माझ्या सगळ्या गोताईंना. श्रावण महिन्यातला पहिला शनिवार असल्यामुळे आम्ही गेलो होतो शनिदेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. आज खूपच गर्दी होती. तसं तर आम्ही दर शनिवारीच जातो, पण आज श्रावण महिन्यातला पहिला शनिवार असल्यामुळे खूप गर्दी होती. सकाळी लवकरच उठलो होतो. घराची साफसफाई केली, आंघोळ केली. त्यानंतर सागर आणि मी दर्शनाला गेलो. घरातले सगळे काम तसेच ठेवले होते. पावसाच्या पाण्यामुळे कुंड्यांमध्ये जी झाडं आहेत त्या झाडांमधली माती सगळी टेरेसमध्ये येते, त्यामुळे पूर्ण टेरेस धुवून घेतला. असा धुतलेला टेरेस असला तर बसायला पण छान वाटतं.
सोसायटीतल्या ताई आल्या होत्या साड्या घेऊन फॉल पिको करण्यासाठी. त्यांनी बेल वाजवली, लगेचच आमची म्याऊ पळतच दारामध्ये गेली. तिला बघायचं असतं कोण आलंय. हे बघा, त्या साड्या घेऊन आलेल्या आहेत.
बाथरूमची साफसफाई, कपडे हे काम माझे सर्व झालेले होते. त्यानंतर मी स्वयंपाकाला लागले. शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे. कुठलेही मसाले मी या भाजीमध्ये वापरलेले नाही, फक्त हळद, मीठ, लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट अशा पद्धतीने मी शिमला मिरचीची भाजी करून घेतली. आज काही जास्त स्वयंपाक नव्हता, भाजी आणि चपाती एवढंच बनवणार होते.
मिरची तेलामध्ये परतलेली आहे.
अशा पद्धतीने मी माझी भाजी बनवून घेतली. त्यानंतर चपात्या केल्या.
शेंगदाण्याचं कूट पण लगेच टाकते.
शिमला मिरची हळद मिठामध्ये परतलेली आहे 5 मिनिटासाठी. मिरचीचा जो उग्र वास असतो तो येत नाही.
भाजी आपली झालेली आहे. गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. लगेच किचन आवरून घेते आणि भांडे घासायला घेते. त्याच्यानंतर आपल्याला करायची आहे हॉलची साफसफाई. पसारा बघा किती आहे. आज भांडे पण पडलेले आहेत.
बाहेर पाऊस चालू आहे. पावसाच्या पाण्याचे जे थेंब पत्रावर पडतात त्याचा असा टपक टपक दिवसभर आवाज येतो. त्या आवाजामुळे आमची म्याऊ काही खाली उतरत नाही आणि बाहेर पण जात नाही. 5 मिनिटांनंतर मी लगेच वर आले. लाईट काही आलेली नव्हती. मी केली माझ्या कामाला सुरुवात. 15-20 दिवसानंतर मी सोफे ओढून सोफ्यांच्या पाठीमागे जी घाण असते ती अशी झाडून घेते. तरी पण एवढी घाण झालेली आहे. फरशी पुसताना मी सोफ्याहून पण कपडा मारून घेत असते.
सोफे पूर्ण पुसून झालेले आहे. खालची फरशी पण पुसली, झाडून पुसून पाठीमागच्या सोफ्यांच्या पूर्ण घेतलेला आहे. लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अंधारात काही दिसू शकत नाही. सोफे पाठीमागं लावून घेते.
त्याच्यानंतर पूर्ण हॉल जो आहे तो झाडून आता पुन्हा एकदा पुसून घेते. आणि आमची म्याऊ बघा कशी मध्ये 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 करते आहे. तिचे पाय पण घसरत आहे, तरी पण तिचं खेळणं चाललंयच. ती अशीच दिवसभर मध्ये मध्ये करत असते. आणि आमच्या म्याऊनी बघा, तुम्हाला दिसत असेल, सगळा सोफा कुरतडून ठेवलेला आहे.
ज्या ताई किंवा दादा व्हिडिओ बघत असतील त्यांना आवडतात का नाही ते पण कमेंटमध्ये सांगत जा. हॉलची साफसफाई माझी झालेली होती. हे जे टायमिंग आहे हे संध्याकाळचं टायमिंग आहे. मसाल्याची शेवभाजी बनवत आहे. शेवभाजीसाठी मी कांदा, आलं, लसूण, खडे मसाले भाजून मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकलं. आपल्याला हवं तेवढे तिखट आपण टाकू शकतो. हळद टाकली, कापून घेतलेला टोमॅटो टाकला, गरम केलेले पाणी टाकले आणि त्यानंतर छान उकळी येऊ दिली आणि जे शेव आहे त्यामध्ये ते शेव टाकले. मध्ये जर काही भाजीला नसले तर आपण अशी भाजी करू शकतो.
उकळी आली की शेव टाकून घ्यायचे. एक 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा.
ही भाजी आपण चपाती, भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकतो. वरून बारीक चिरून कोथिंबीर टाकायची.
भाजी आपली छान घट झालेली आहे. गॅस बंद करते आणि झाकण ठेवते.